असेल, पण पक्षाने एकदा तिकीट दिलं, आमचा उमेदवार ठरला, मग मात्र आम्ही कुठे मागे पुढे पाहत, कोणी असो, मग कसंही असो, आम्ही कधीच मागे पुढे पाहत नाही. अनेक लोकांना वाटत होतं, आपण बघितलं असेल, अनेक लोकांचा माज उतरला की नाही? उतरला. मागच्या वेळेला स्मिताताईला तिकीट दिलं नाही वेळेवर, शेवटच्या दिवशी कापलं, म्हणजे अगदी शेवटच्या दिवशी माघारीच्या. मी सांगितलं होतं, मला किती शंका आली होती, माझ्या मनात पाच चुकली की तिकीट बदलवलं पाहिजे. मी मान्य करतो आज, आणि त्यांनाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्यावेळेलाही माहिती होतं. बदलवलं तिकीट आपण, दिलं उमेश पाटलाला, यापेक्षा जास्त मताने आपण त्यावेळेला निवडून आणलं. पण तिकीट कापलं म्हणून काही स्मिता त्याच्याकडे थांबल्या नाही. त्या म्हणल्या नाही तर मी नाराज झाली आणि मी घरी बसते, नाही तर मी दुसरा उमेदवार शोधते, मी याला उभा करते का मी उभा राहते, असं ते कधी म्हटलं नाही. त्या कामाला लागल्या, जोमाने कामाला लागल्या. उदयबाबू होते, सगळेजण जोमाने कामाला लागले. कोणी असं कुठे मागे सुद्धा फिरून पाहिलं नाही. महिनाभर सगळ्यांनी राब राब राबले, 3 आठवडे सगळ्यांनी प्रचार केला आणि 4 लाखाच्या किती, 3.75 लाख का किती होतं मागच्या वेळेला? 4,13,000 मतांनी त्यावेळेला आपण उच्चांक केला आणि त्यावेळेला आपण त्यांना निवडून आणलं. 4.75, 4.75 लाख जवळपास किती होतं. चला जे काय असेल ते असेल, जाऊ द्या, त्याच्यावर आपण नंतर बोलू, बघून घेऊ आपण नंतर. पण त्यावेळेला एवढ्या मताधिक्याने आपण त्यांना निवडून आणलं आणि या वेळेला वरतूनच तिकीट कापलं गेल्यावर मी आधी सुद्धा दिल्या होत्या की आपलं जे चाललंय ते काही योग्य चाललेलं नाहीये, वरतून तुम्हाला धोका होईल, हे वर्षभरापूर्वी सांगितलं, 2 वर्षापूर्वी सांगितलं. आणि असं झाल्यानंतर तुमचं तिकीट कापलं गेलं. तिकीट कापायचे 4 दिवस, 8 दिवस, 10 दिवस आधी मला मुंबईला येऊन, भाऊ पक्ष त्याला तिकीट देईल त्याला देईल, प्रामाणिकपणे काम करू, आपल्याला 10 वर्ष संधी मिळाली, इतकं जोरात करू, तितकं जोरात करू, हे डायलॉग खूप झाले, जोरात झाले. पण पक्षाचं तिकीट कापलं गेल्याबरोबर 2 दिवसापूर्वी आपली भूमिका बदलली. मी इतकं चांगलं काम केलं, मी पार्लमेंटमध्ये 10च्या आत आलो, मी 10 नंबरमध्ये आहे, एवढ्या लोकांमध्ये, 500 लोकांमध्ये, मी असं आहे तसं आहे. मी त्यावेळेलाही म्हटलं मग इतकं चांगलं काम आहे तर मग आपण उभे राहा, पण नाही. त्यावेळेला पारोळ्यावाले मग तू बरं आहे, त्याला उभा केलं. मी म्हटलं बळीचा बकरा केला त्याला. मी त्यावेळेला त्याला सांगितलं.